Ravi Rana हे नवनीत राणांच्या घोषणेमुळे एकाकी पडलेत का, असा प्रश्न निर्माण झालाय. कारण राणा म्हटलं की आपल्या डोळ्यापुढं नवनीत आणि ravi rana असं दोघंही एकत्रितपणे समोर येतात. पण भाजपवासी झालेल्या राणांच्या घोषणेमुळं आमदार राणा एकाकी पडलेत का, असा सवाल विचारला जातोय. दुसरीकडं राणांच्या घोषणेनंतर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जशाच तशी ठाम भूमिका जाहीर केली. Mahayuti तले मित्रपक्ष आमने सामने ठाकले असताना रवी राणांना मात्र अस्तित्वाचा संघर्ष करावा लागणार आहे, असं या सध्याचं चित्र आहे. अमरावतीच्या पॉलिटिक्समध्ये सध्या अनेक पातळ्यांवर इंटरेस्टिंग घडामोडी सुरू आहेत. Mahayuti चं पॉलिटिक्स चौकोनी आहे, तर महाविकास आघाडीत सगळं सामसूम दिसतंय. या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीचं करंट पॉलिटिकल स्टेटस काय, नवनीत राणांच्या घोषणेमुळं रवी राणांना कसं एकटं पाडलं गेलंय आणि भाजप राष्ट्रवादी आमने सामने का आलेले आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद घायाळ, तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, अजूनपर्यंत तुम्ही द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तो कसा वाटला ते आवर्जून सांगायला म्हणजे कमेंट करायला विसरू नका. सुरुवातीलाच आपण अमरावतीचं पॉलिटिक्स काय आहे, त्याचं पक्षीय राजकारण काय हे समजून घेऊयात. अमरावतीचं पक्षीय राजकारण कसं आहे हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला गेल्या 3 महापालिका निवडणुकीमध्ये काय झालं होतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. पण त्याच्या आधी ह्या सगळ्या पॉलिटिक्सची राजकीय राजकारणाची दिशा ठरवणारा जात धर्माचा अँगल काय हे बघितलं पाहिजे. 2010च्या जनगणनेनुसार अमरावतीतली शहरातली लोकवस्ती आहे ही संमिश्र स्वरूपाची आहे. हिंदू 60% तर दलित मुस्लिम समाजाचा टक्का तब्बल 35%. म्हणजेच अमरावतीचं पॉलिटिक्स हे एका जातीच्या धर्माच्या दिशेने जाणार नाही हे यावरून स्पष्ट होते. आता आपण गेल्या 3 निवडणुकीबद्दल बोलूया, 2007, 12 आणि 17. 2007-12 मध्ये काय झालं होतं तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला दोन मिळून 40 जागा आल्या होत्या आणि दोन्ही वेळा सलग काँग्रेस आघाडीची सत्ता आली होती. त्यानंतर 2017 मध्ये मात्र AIMIMची एंट्री झाली अमरावतीच्या पॉलिटिक्समध्ये आणि इथलं पॉलिटिक्स आरपार बदलून गेलं. एकूण 87 जागा असलेल्या अमरावती महापालिकेत पहिल्यांदाच भाजपनं 2017 मध्ये तब्बल 45 जागा जिंकल्या होत्या. 2012 मध्ये भाजपकडं केवळ 7 नगरसेवक होते, मात्र तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या सत्तेत 2017 मध्ये भाजपला अभूतपूर्व असं यश मिळालं. काँग्रेस 25 जागांवरून थेट 15 जागांवर आली आणि AIMIMला पहिल्याच फटक्यात तब्बल 10 जागा मिळाल्या. तर 17-18 जागा जिंकणारा राष्ट्रवादी काँग्रेसला 17 मध्ये भोपळाही फोडता आला नाही आणि शिवसेनेचे केवळ 7 नगरसेवक निवडून आले.
भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि MIM हे अमरावतीच्या पॉलिटिक्समधले 5 प्रमुख पक्ष आहे हे आता आपल्याला ह्या तीन निवडणुकीवरून दिसते. पण यासोबतच गेल्या 5 वर्षामध्ये आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमानी पक्षानेही अमरावतीमध्ये आपलं तगडं नेटवर्क जाळं उभं करण्याचे जोरकर प्रयत्न केलेले आहेत आणि हा अमरावतीच्या राजकारणातला हा एक महत्वाचा कोन म्हणून समोर आलेला आहे. सध्या अमरावतीचे खासदार आहेत काँग्रेसचे Balwant Wankhade, तर आमदारकी आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडे म्हणजेच अजित पवारांचे PA आणि विधान परिषद आमदार Sanjay Khodke यांच्या पत्नी sulabha khodake यांच्याकडे. खोडके पती पत्नी आणि राणा दाम्पत्य यांच्यामध्ये अक्षरशः विस्तमही जात नाही. दोन्ही दाम्पत्य एकमेकांचे कट्टर शत्रू म्हणून ओळखले जातात. Mahayuti त असूनही लोकसभेला नवनीत राणांविरोधात खोडकेंनी तर विधानसभेला खोडकेंविरोधात राणांनी सर्वतोपरी ताकद लावली होती. यात नवनीत राणांचा पराभव झाला तर खोडके दाम्पत्य आता दोन्हीही पती पत्नी आमदार आहेत. 2024ची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर अमरावतीच्या राजकारणाच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खोडके पती पत्नींची ताकद वाढली आहे तर राणा दाम्पत्याची ताकद ही लक्षणीयरित्या घटली आहे, विभागली गेली आहे. आणि त्यातच आता भाजपकडून लोकसभा लढवलेल्या माजी खासदार नवनीत राणांनी एकला चलोरेची स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. नवीन शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांच्या पदग्रहण समारंभावेळी राणांनी ही एकला चलोरेची घोषणा केली. अस्तित्वाचा संघर्ष करणारे रवी राणा अमरावतीच्या पॉलिटिक्समध्ये एकाकी पडलेत का, असा सवाल नवनीत राणांच्या याच घोषणेमुळे निर्माण झालाय. कारण गेल्या 5 वर्षात रवी राणांचं पॉलिटिक्स हे भाजपच्या कलेनं सुरू आहे. त्यात भाजपने स्वबळाची घोषणा केल्यानं रवी राणांच्या युवा स्वाभिमानीपुढं, त्यांच्या कार्यकर्त्यांपुढं मोठी गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. कारण कट्टर शत्रू असलेल्या खोडके दाम्पत्याचा बदला घेण्याची ऐन मोक्याची वेळ आलेली असताना स्वतः भाजपच्या नवनीत राणांनीच महापालिका निवडणुकीत रवी राणांच्या पक्षापासून हरकतीची एकला चलोरीची ही घोषणा केली आहे. तसंच गेली 5 वर्ष नेहमी चर्चेत वादात राहणारे रवी राणा मात्र 2014च्या 24च्या निवडणुकीनंतर फारसे चर्चेत किंवा वादातही नाहीत, उलट भूमिगत झालेत की काय अशी अवस्था आहे. राजकीय व्यक्ती किंवा पक्ष यांची ताकद दोन पद्धतीने जोखली जाते. एक तर त्यांचं प्रभाव मूल्य काय किंवा मग उपद्रव मूल्य किती आहे. रवी राणांनी नवनीत राणांच्या खासदारकीच्या काळामध्ये 5 म्हणजे मागच्या पंचवार्षिकीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं उपद्रव मूल्य काय ते दाखवून दिलं होतं. bacchu कडूंचा संघर्ष हा त्याचाच एक भाग आहे. असं म्हटलं तर काही वावगं देखील ठरणार नाही. नवनीत राणांना स्थानिक पातळीवर भाजपमध्ये जुळवून घेण्याचा, निष्ठा सिद्ध करण्यासाठी संघर्ष करावा लागतोय सध्या, तर रवी राणांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यकर्त्यांना बळ देण्याकरता अस्तित्वाची लढाई लढावी लागते. त्याचवेळी अजित पवारांचे PA असलेले खोडके आता आमदार झाले. पत्नी sulabha khodake अमरावतीच्या सलग दुसऱ्यांदा आमदार झाले. पण खोडके दाम्पत्यापुढे देखील सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे, ते म्हणजे त्यांना भोपळा फोडायचा आहे. गेल्या वेळी एकही जागा न मिळालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला आता चांगलं यश मिळणार का, हा मुद्दा आहे. तसंच राज्यात भाजपशी सत्तेत भागीदारी केल्यामुळं पारंपरिक मतदार सोबत ठेवण्याचं देखील त्यांच्या पुढं आव्हान आहे. त्याचवेळी नवनीत राणांच्या घोषणेनंतर Sanjay खोडकेंनीही ravi rana असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस ही स्वबळावर निवडणूक लढवेल असं जाहीर करून टाकले. एकेकाळी अमरावती हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण आगामी महापालिका निवडणुकीत Eknath Shinde च्या शिवसेनेला अस्तित्वाची लढाई अमरावतीच्या पॉलिटिक्समध्ये लढावी लागणार आहे. uddhav thackeray ंच्या शिवसेनेचीही सारखीच अवस्था आहे, म्हणजे दोन्ही सेना एकाच समान पातळीवर आहे, त्यांचं प्लेइंग ग्राउंड सेम आहे. दुसरीकडे 2017मध्ये भाजपनं ज्यांच्या नेतृत्वात अभूतपूर्व यश मिळवलं होतं ते अमरावतीचे माजी पालकमंत्री सुनील देशमुख हे पुन्हा काँग्रेसवासी झाले, काँग्रेसमध्ये गेले. तसंच Balwant Wankhade यांच्या खासदारकीच्या निमित्तानं एक चेहराही सध्या अमरावतीच्या पॉलिटिक्समध्ये काँग्रेसकडे आहे. माजी मंत्री yashomati thakur यांनीही मोर्चेबांधणी गेल्या काही काळापासून पराभवानंतर त्याच्या विधानसभेतल्या सुरू केले. त्यामुळे गेल्या वेळी जोरदार मुसंडी मारणाऱ्या AIMIM वर मुस्लिम मतदार पुन्हा विश्वास दाखवणार का, याकडंच काँग्रेसच्या यशाचं देखील यश अवलंबून असणार आहे. असदुद्दीन ओवैसीच्या AIMIMची ताकद कमी झाल्यास गेल्या वेळी सुनील देशमुख नसताना 15 जागा जिंकणाऱ्या काँग्रेससाठी मोठी संधी निर्माण होऊ शकते असं त्यामुळे म्हटले जाते. पण खोडके दाम्पत्याच्या ताकदीमध्ये वाढ झाली आहे, ही राणांसारखंच काँग्रेससाठी देखील डोकेदुखीचा विषय आहे. तर एकला चलोरेचा नारा देणाऱ्या सत्ताधारी भाजप पुढे सुनील देशमुख नसताना 45 जागा जिंकून दाखवण्याचं आव्हान असणार आहे. हे सगळं अमरावतीतल्या पॉलिटिक्सचं करंट स्टेटस आहे. जसं जसं navneet rana आणि Sanjay Khodke यांच्या एकला चलोरे मागची खेळी भूमिका उघड होईल तसं तसं हे करंट स्टेटस तुम्हाला बदलताना बघायला मिळू शकतं. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच ravi rana एकाकी पडलेत का, की त्यांना पाडलं जाते तसं? राणांच्या युवा स्वाभिमानी पक्षाचं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काय होईल? अमरावतीचा महापौर कोणाचा असेल? सुनील देशमुखांची ताकद ही पूर्वीसारखी आहे का, म्हणजे कायम आहे का? हे तुम्ही कमेंट करून आवर्जून सांगा. द पॉलिटिक्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.